sukh mhanje nakki kay asat या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, शालिनी राजमाला खेचत बाहेर घेऊन येते. ते बघून तर ईशाला त्यांना म्हणतो, काय झालं मॅडम? पण शालिनी तिच्यावर चाबूक उगारत म्हणते, आज मी हिला सोडणार नाही. शालिनी राजमाला चाबूकने मारणार तेवढ्यातच नित्या तिथे येते आणि चाबूक पकडत म्हणते, सोडा माझ्या लक्ष्मीला. शालिनी तिला म्हणते, पण ही तर नोकराची मुलगी आहे. तर नित्या तिला म्हणते, ती पण लक्ष्मीचंच रूप असते आणि तिच्यावर हात उगारणं तर कुठे फेडाल हे पाप? ही जर कडक लक्ष्मी झाली तर रस्त्यावर भीक मागत फिराल तुम्ही. असं बोलत नित्या शालिनीला चाबूक खेचत पायाशी आणते. येणारा पुढील भाग हा फार जबरदस्त असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.